नवरात्रोत्सवा निमित्त सप्त गडावरील तयारी पूर्ण चोवीस तास मंदिर भाविकांसाठी राहणार खुले लाखो भाविक माया शक्ती चरणी होणार लीन नवरात्रोत्सव काळात खासगी वाहनांना गडावर बंदी मंदिर ट्रस्टच्या वतीने भाविकांना विविध सुविधा सुरू होत असलेल्या शारदीय नवरात्रोत्सवा निमित्ताने उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या नाशिकच्या आदी माया शक्ती सप्त श्रेणगी देवी चरणी लाखो भाविक लीन होतात नवरात्रोत्सवा निमित्त सप्तशृंगी देवी निवासिनी ट्रस्टच्या वतीने तयारी पूर्ण करण्यात आली असून मंदिर गाभारा परिसर स्वच्छ करण्यात आला आहे तर मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे भाविकांची गर्दी लक्षात घेता सुरक्षेच्या दृष्टीने दर्शन रेलिंग लावण्यात आली असून मोठ्या प्रमाणावर सुरक्षारक्षक तैनात करण्यात आले आहे व त्याचप्रमाणे सीसीटीव्ही कॅमेरेही लावण्यात आले आहे नवरात्रोत्सव काळात गडावर खासगी वाहनांना बंदी असणार आहे भाविकांची गर्दी लक्षात घेता दर्शनासाठी मंदिर तास खुले असेल तर रोपवे देखील सुरू राहणार आहे त्याचप्रमाणे मंदिर ट्रस्टच्या वतीने भाविकांना विविध सुविधा पुरविण्यात येणार असल्याची माहिती व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी दिली आहे आवाज जनतेचा न्यूज मराठी मुख्य संपादक अनिश शेख सप्तशेंगी गड ही खऱ्या अर्थाने भौगोलिक परिस्थिती बघितली तर विविध सात शिखरांवर विराजमान असलेली शृंग म्हणजे पर्वत आणि त्या सात शिखरांवर विराजमान असलेलं शक्तीचं स्वरूप जगदंबेचं स्वरूप म्हणून सप्तशृंगी असं नाव प्रख्यात आहे सप्तशृंगी देवी खरी मुळात स्वयंभू शक्तीपीठ आहे शक्तीचं मूळ पीठ आहे आपण संत ज्ञानेश्वरांची ती कुलस्वामिनी आहे नाथ संप्रदायांची मार्गदर्शिका आहे यासह सप्तशृंगी देवी म्हणजे त्रिगुणात्मक स्वरूपीनी आहे महालक्ष्मी महाकाली आणि महासरस्वती असं देवीचं स्वरूप आहे देवीची जी मूर्ती आहे ती स्वयंभू प्रकारातली असून ती अकरा फूट उंच आणि नऊ फूट रुंदीची आहे देवीने विविध अकरा अस्त्रं काही वस्तू अशा मिळून अठरा हाताची स्वयंभू असलेली ही मूर्ती अष्टदशभुजा प्रकारातली आहे देवीच्या ह्या परिसरामध्ये जवळपास एकशे आठ पौराणिक कुंड आहे त्या प्रत्येक कुंडाचं धार्मिक महत्त्व वेगळं आहे आणि इथला निसर्ग आणि इथली परंपरा ही आदिमाय आदिशक्तीच्या पावन स्पर्शाने द्विगणित झालेली आहे महाराष्ट्रातले मान्यवर जे संत आहेत त्या संतांमध्ये स्वामी समर्थ असतील शंकर महाराज असतील गजानन महाराज असतील अशा महंतांनी ह्या भूमीला स्पर्श केलेला आहे साईबाबा देखील गडावरती आल्याची आख्यायिका आहे एकंदरीत सप्तशृंगगड हे अर्धपीठ नसून आद्यपीठ आहे आणि ह्या पीठाचं महत्त्व हे रामायणाच्या पूर्वीदेखील होतं प्रभू रामचंद्र देखील वनगमन मार्गामध्ये सप्तशृंगीच्या चरणी लीन झाले आणि इथून पंचवटीचा प्रवास आणि तिथून पुढे घटनाग्रम रामायणातला सर्वांना सर्व श्रोत आहे अलाहाबादप्रमाणे नवरात्रोत्सवादरम्यान मंदिर हे चोवीस तास भाविकांच्या दर्शनासाठी खुलं असणार आहे सकाळी साडेपाच वाजता देवीचा सा काकडा होणार आहे काकडा झाल्यानंतर सात वाजता अलंकाराची विधिवत पूजा नंतर सात वाजताच अलंकाराच्या पूजेबरोबरती देवीची पंचामृत अभिषेक पूजा सुरू होईल ती सकाळी नऊ वाजता आरतीने स पूर्ण झाली की दुपारी बारा वाजता महानैवेद्य आरती असेल आणि संध्याकाळी शांतीपाठ दुर्गा सप्तशेतीचं पठण आणि याबरोबर सांज आरती होईल भाविकांना मंदिर चोवीस तास जरी खुलं असलं तरी दैनंदिन पूजेचा जो क्रम आहे तो तसाच असणार आहे नवमीच्या दिवशी दुपारी तीन साडेतीन वाजता ध्वजाची विधिवत पूजा होईल मिरवणूक होईल आणि रात्री बारा वाजता ध्वज शिखरावरती फडकवला जाईल आणि त्याच दिवशी संध्याकाळी पाच वाजता शतचंडी यज्ञ होम हवन होईल आणि त्याची होती दसऱ्याच्या दिवशी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान केली जाणार आहे